शहाजी गोमेंचे 100 रुपये या कुस्तीला. कुस्त्या बघा जरा. शाहिद मुलानी याच गावचा, या पांढरीचं एक महाराष्ट्राचं आकर्षण आहे. समोर शंभू सुर्वे. आणि कलाजंग मारण्याचा प्रयत्न शाहिदचा. जरा सारखा हो, जरा बघू द्या हो. डेंजरला कुस्ती गदालो. अहो टाळ्या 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 टाळ्या. शाहिद मुलानी लढतो. या गावचंच नव्हे तर ते महाराष्ट्राचे पुढे जात आहे. हो, दोनों बच गए, दोनों बच गए.
कुस्ती नाही झाली, कुस्ती नाही, ए, नाही झाली.
सुर्वे कुस्ती का चालेल नाही कुस्ती. सुर्वे कुस्ती का.
फार चांगले बरं का कुस्ती.
विजय शेलार भाऊसाहेब यांच्याकडून ओम कांडेकरला 200 रुपये बक्षीस देण्यात आले. पुन्हा डंकी टाकण्याचा प्रयत्न आहे.
चांगले आहे का ते?
काय कुस्ती हो. समोर उभा राहू नका हो. अहो काय आम्हाला कुस्ती दिसना, काय उपयोग आहे असं? अरे दिसाना कुस्ती, काय करायचं ना? शाहिदकडे कब्जा गेलेला आहे. साडेगावचं उद्याचं भविष्य ते हाताची सांड करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. शंभू सुर्वे बरोबर टक्कर आणि 100 रुपयाचं बक्षीस फरतडे वस्ताद करून.
हात निघला ना.
हा, इथे एक सुद्धा येऊ देऊ नका. बसा खाली आता. तुम्ही ह्याच कोपऱ्यात शेवटपर्यंत थांबा. पुन्हा एक चाकचे पकड साईड घ्यायला लागला. ही पोरं पुढं का उभा केल्या तो? महेश जगताप हात वरती कर आणि ओम चव्हाण इकडे बघ. हा रोपळे 200 रुपयाची गोष्ट आहे.
ते लाईव्ह कुस्ती मैदान दाखवण्यासाठी आयुब शेख पत्रकार आलेले आहेत. आणि भिगवणला सराव करतोय शाहिद मुलाणी. याच गावचा याच पांढरीचा पैलवान दत्ता गायकवाड यांचा पट्टा विजय झालेला आहे. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. बक्षिसांचा पाऊस. बाळासाहेब पाटील माजी सरपंच यांच्याकडून 100 रुपये बक्षीस.